नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघूया बघूया महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसंच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे एक बाजार भाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलायोकोला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवकाली पंचाळीस क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार दोनशे रुपये कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्व दरंदर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची वादा समती वडवणी अवकाली एकशे अठ्याहत्तर क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल भेटला आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात धरांत्र भेटले सात हजार रुपये त्यानंतरची वादासमती पार्श्वनी जात आहे याच आर मध्यम स्टेपला अवकाली एक हजार एक्याण्णव क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात धरंतर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बाला सिमती अकोला जात आहे लोकल अवकाली दोन हजार चारशे दोन क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व धरणंद्र भेटला आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये त्यानंतरची बाला समिते देवळगाव राजा जात आहे लोकल अवकाली पाचशे क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार पन्नास रुपये कमाल दर आहे सात हजार तीनशे तीस रुपये आणि सर्व धरणंद्र दर आहे सात हजार दोनशे रुपये त्यानंतर पुढची बाधा सेमती वरोरा जात आहे लोकल आवक आवकाली दोन हजार सहाशे सहासष्ट क्विंटलची किमान द्र भेटला आहे सात हजार रुपये कमालद्र भेटलाय सात हजार तीनशे रुपये आणि सर्व हजरांतर भेटलाय सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतर पुढची बाधा सेमती हिंगणा जात आहे लोकल आवकलेली चौरचाळीस क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार पाचशे एकवीस रुपये कमालद्र भेटलाय सात हजार पाचशे वीस रुपये आणि सर्व अदरांतर भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बारा समिती से सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल अवकाळी नऊशे दहा क्विंटलची किमान वेट आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये कमाल कमालद्र वेटलाय सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्व अदर वेटलाय सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा सेमित आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल अवकाली सात हजार पाचशे क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्व धरंध्र भेटले सात हजार एकशे तीस रुपये त्यानंतरची बाधा सेमती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकाली एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये कमालदर भेटले सात हजार चारशे एक रुपये आणि सर्व धरंधर भेटले सात हजार दोनशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसेबाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद